श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. जय शिवराय. श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Ashwini Somoshi या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद. Ashwini Somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात. सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. हाय.
जय
एक मिनिट थांबा, फॅन.
जय श्रीराम.
हाय हाय भाऊ, श्री स्वामी समर्थ. वैजनाथ भाऊ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जय शिवराय. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi comedy video असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही नक्की कमेंट्समध्ये सांगा.
संदीप भाऊ,
संदीप भाऊ,
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. काय काय हे?
लक्ष नको देऊ.
ब्लॉक करायला मग.
ब्लॉक करण्यासारखं नाही.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. संकष्टीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
संदीप भाऊ म्हणतात हाय.
हाय संदीप भाऊ.
राहुल भाऊ हाय.
राहुल भाऊ हाय. हाय सर्वांना. श्री श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय शिवराय. काय चालले? कुठून बघताय? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बघताय आपण?
चित्तार
चुप.
चित्तार.
चित्तारा मीना हाय. कुठून आहात आपण?
वैजनाथ भाऊ म्हणतात अशक्य शक्य करतात.
हो हो, अशक्य शक्य करतात स्वामी. श्री स्वामी समर्थ तुम्हाला वैजनाथ भाऊ. झाले का नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा? काही कामं चालू आहे? आज संकष्टी आहे.
वैजनाथ भाऊ कुठून म्हणतात? वैजनाथ भाऊ कुठून?
हा, त्यांना तेच विचारलं. वैजनाथ भाऊ कुठून आहात आपण? कुठून बघतात आमचे व्हिडिओ? आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर.
धन्यवाद धन्यवाद भाऊ. संभाजीनगरहून बघताय, भरपूर लांबून बघताय तुम्ही. मी कर्नाटकहून बोलते तुमच्याशी. तसे आमचे गाव पुणा आहे, जिल्हा पुणा, तालुका जुन्नर. आम्ही जुन्नरचे आहोत. मिस्टर इकडे जॉब करतात, त्यासाठी आम्ही कर्नाटकला असतो. धन्यवाद, असंच सपोर्ट करत राहा. सर्वांचे Ashwini Somoshi या live वर सर्वांचे स्वागत आहे. लाईक केलं, धन्यवाद.
लाईक केले, सबस्क्राईब. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनल.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. अश्विनी हाय राजू भाऊ, लाईक केलं, धन्यवाद.
राजू भाऊ म्हणतात.
धन्यवाद राजू भाऊ, असं सपोर्ट करत राहा. राजू भाऊ, झाला का नाश्ता वगैरे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. जय शिवराय, जय जिजाऊ.
राजू भाऊ म्हणतात जेवण काय बनवलं?
जेवण काय जेवण करा.
जेवण काय बनवलं?
काय बनव आज उपवास आहे राजू भाऊ. आज उपवास आहे. खिचडी बनवली होती मुलींसाठी, बनवून नंतर परत म्हणजे खाल्ली, सगळ्यांनी खिचडीच खाल्ली.
राजू भाऊ म्हणतात सबस्क्राईब पण केलं.
धन्यवाद धन्यवाद भाऊ, सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा, असंच सपोर्ट करत राहा. बाय. झालं एकदा हो का? एकदा झालं का? चालते चालते. असं कॅमेरा जरा स्ट्रेट करू का?
हम्म?
असं जरा वरती करू का?
कर ना, जर तुला काय
मला म्हणजे दिसतच नाही मला खालचं.
राजू भाऊ म्हणतात सॉरी.
का सॉरी राजूभाऊ? का सॉरी राजूभाऊ? का सॉरी?
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सकाळी सांगितलं होतं तुम्ही उपवास आहे.
हो हो हो. <laughs> चालतंय चालतंय, आमचं पण नाही ध्यानात राहत कधी कधी, तेवढं काय.
हाईड कर सूरज कुमार.
तेच म्हटलं होतं ते हे करू का?
कर ना हाईड. अरे दाखवलंय ना तुला.
2 नंबर ना?
हम्म.
हाईट हा. नाही, हा झालं. उपवास आहे श्री स्वामी समर्थ. हो, उपवास आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आज म्हणजे गुरुवारचा उपवास असतो मिस्टरांचा, स्वामी समर्थांचाच उपवास असतो. काळजी घ्या, बाय बाय. हो हो राजभाऊ, तुम्ही काळजी घ्या. राजभाऊ, तुम्ही काळजी घ्या तुमची. सकाळी बघितलं चालत होते तुम्ही. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शिवा जिजाऊ. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संकष्टी चतुर्थीच्याही शुभेच्छा. काय चाललंय बाकीच्यांचं?
ते ना म्हणतात रोज live असता का काही
हो हो, live असते रोज, म्हणजे टाइम नसतो, फक्त जेव्हा असं हे होईल त्यावेळेस. आणि 7:30चा एक टाइम आहे संध्याकाळचा फिक्स असतो.
दुपारचा 2.
हं?
दुपारचा 2.
हा, दुपार 2 वाजता फिक्स नाही ना, जेव्हा टाइम भेटेल ते, जसं टाइम भेटेल तसं घेत राहते दिवसभर. आणि 7:30ची एक फिक्स लाईव्ह असते 7:30.
गणेश गणेश वगैरे
जय शिवराय, जय जिजाऊ. गणेश भाऊ, कुठं आहात आपण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
वैजनाथ भाऊ म्हणतात मला आज उपवास आहे.
हो का? मला नाही आहे, पण त्यांना आहे, मिस्टरांना आहे. स्वामी समर्थांचा असतो, गुरुवार असतो त्यांना. तरी पण खिचडी सर्वांसाठी असते. श्री स्वामी समर्थ भाऊ, असंच सपोर्ट करत राहा. वैजनाथ भाऊ, तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करतात का? वैजनाथ भाऊ, तुम्ही स्वामी समर्थांची सेवा करतात का? गणेश भाऊ कुठं आहात? का 7:30? हो हो, नक्की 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 या 7:30च्या लाईव्हला. दुपारी मी काम जसं म्हणजे कामात असते, मी लाईव्ह घेत असते. मी लेडीज टेलर आहे, तेव्हा ब्लाऊज वगैरे शिवताना माझे लाईव्ह चालू असते. जसं टाईम भेटेल तसं घेत राहते. कस्टमर वगैरे असले तर नसते, जसं टाईम भेटेल तसं मी लाईव्ह घेत राहते. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
गणेश भाऊ म्हणतात जुन्नरला आहे.
जुन्नरचे आहे का तुम्ही पण? आम्ही जुन्नरचेच आहोत भाऊ. मीही जुन्नरचीच आहे. जुन्नर कुठे भाऊ? जुन्नर कुठं म्हणजे कुठले तुम्ही? लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना गणेश चतुर्थीच्या, सॉरी, संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अच्छा.
अकोला स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे आपल्यावर.
काय सॉरी?
स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे आपल्यावर.
हो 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 हो, म्हणजे तुम्ही पण स्वामी भक्त आहात. धन्यवाद वैजनाथ भाऊ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ तुम्हाला. आम्ही स्वामी भक्त म्हणजे आम्ही स्वामी सेवा करतो आणि आता सध्या हे
दिसतंय का?
हां.
तुम्ही कुठे राहता?
आम्ही आता सध्या कर्नाटकहून बोलते. मिस्टर इकडं कर्नाटकला जॉब करतात, कर्नाटकहून बोलते. तसं आमचं गाव जुन्नर आहे. मिस्टर कर्नाटकला जॉब करतात. मिस्टरांचा जॉब इकडे असल्यामुळे आम्ही इकडे आहोत कर्नाटकला. तसं गाव जुन्नर आहे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नाही.
15-16 मिनिटं.
बंद करत नाही.
एक मिनिट. एक मिनिटात पुन्हा येते. काहीतरी आली का?
हम्म?
काहीतरी कॉमेंट्स आली का खाली?
जाऊ दे.
काय जॉब करतात भाऊ विचारतायत. थांबा एक मिनिट. जॉब ते एअरपोर्टला जॉबला असतात. एअरपोर्टला जॉबला आहे. एक मिनिटात मी परत येते.